आधी साडेचार महिन्यांच्या चिमुकलीची गळा आवळून हत्या व नंतर स्वतः महिलेने देखील आत्महत्या केल्याची धक्कादायक प्रकार समोर आलाय. पती फिरायला घेऊन गेला नाही याचा राग मनात धरून एका मातेने आपल्याच साडेचार महिन्यांच्या चिमुकल्या मुलीची गळा आवळून हत्या केली आहे. त्यानंतर गळफास घेत स्वतःही आत्महत्या केली आहे. पालघर तालुक्यातील डहाणू येथील ही घटना आहे. डहाणूतील सिसने येथील मनीषा राजड वयवर्ष तेवीस या मातेने आधी आपल्या साडेचार महिन्यांच्या चिमुकलीची गळा आवळून हत्या केली आहे. त्यानंतर तिने स्वतः देखील आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची धक्कादायक प्रकार समोर आलाय. मनीषाचे पती हे मासेमारी बोटींवर खलाशी म्हणून काम करत असून ते नेहमीच घराबाहेर असायचे. पाऊस सुरू झाल्यानंतर ते घरी परतले, मात्र पुन्हा आपल्या मित्रांसोबत फिरायला गेल्याचा राग मनात धरून मनीषाने हे धक्कादायक कृत्य केले. या प्रकारात मयत मनीषा विरोधात आपल्या चिमुकल्या मुलीची हत्या केल्या प्रकरणात कासा पोलीस ठाण्यात हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेनंतर परिसरात एकच हळहळ व्यक्त होते.